नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडकी बहीण योजनेच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. आपण थंबनेल बघून आपल्या व्हिडिओवर आलाच असाल की लाडकी बहीण योजना ही बंद होणार आहे की चालू राहणार याविषयी आपण सविस्तर तुम्हाला माहिती देणारच आहोत. तर लाडकी बहीण योजना ही चालूच राहणार आहे, लाडकी बहीण योजना ही बंद होणार नाही. सविस्तर आपण याविषयी माहिती घेणार आहोत. ज्या बहिणी यासाठी पात्र असणार आहे, गरजू महिला यासाठी ज्यांना खरंच या योजनेचा लाभ मिळाला पाहिजे अशा महिला यासाठी पात्र असणार आहे. आणि ज्या महिलांनी या योजनेच्या ज्या काही अटी आणि शर्यत शर्ती होत्या त्यामध्ये त्या बसत नसतील तरीसुद्धा त्यांनी फॉर्म भरलेला होता तर त्या महिला या योजनेतून बाद होऊ शकतात. तर त्या कोणत्या महिला योजनेतून बाद होणार आहे सविस्तर आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, त्यानंतरच तुम्हाला योजनेत कोण पात्र असणार आहे आणि कोण महिला या योजनेतून बाह्य होणार आहे आणि त्या बाद ठरणार आहे, तर सविस्तर आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर नमस्कार लाडक्या बहिणींनो, आपण सविस्तर इथे जाणूनच घेणार आहोत की लाडकी बहीण योजनेची आता पुन्हा एकदा छाननी होणार आहे आणि वाढत्या तक्रारीमुळे पार्श्वभूमीवर आदिती तटकरे यांनी आपल्याला एक मोठी अपडेट दिलेली आहे. तर सविस्तर त्या काय म्हणाल्या आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी विधानसभा निवडणुकीच्या निकालापूर्वी लाडकी बहीण योजना ही खूप मोठी गेम चेंजर ठरली होती. लाडक्या बहिणीमुळे या वर्षाची मतदानाची टक्केवारीसुद्धा वाढलेली होती. त्यामुळे आता ज्या काही महिला अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न असलेल्या महिला यासाठी म्हणजे पात्र ठरणार नाही. अडीच लाखापेक्षा ज्या महिलाचं उत्पन्न जास्त असेल त्या महिला यासाठी बाद होऊ शकतात, असं सुद्धा महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी आपल्याला माहिती दिलेली आहे. तर घरामध्ये जर चारचाकी वाहने असेल या महिलासुद्धा या या योजनेतून पात्र या योजनेच्या माध्यमातून ज्या काही लाभ मिळत आहे त्यासुद्धा या योजनेतून बाह्य होणार आहे. त्यामुळे सविस्तर आपण इथं बघूया. तर या योजनेतून ज्या महिलांच्या अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न आहे त्या महिलासुद्धा यामध्ये गाळल्या जाऊ शकतात आणि ज्या महिलांकडे ज्या महिलांच्या फॅमिलीमध्ये चारचाकी वाहने आहे, कार अशा प्रकारचे जे वाहनं आहे त्यासुद्धा या योजनेतून बाह्य होऊ शकतात. त्यामुळे आता अर्जाची छाननीसुद्धा केली जाणार आहे. या अर्जात छाननीमध्ये ज्या महिला यामध्ये पात्र राहणार आहे तर त्या महिलांना याचा लाभ मिळणार आहे. पण ज्या महिला यामध्ये पात्र ठरणार नाही त्या महिलांना आता छाननीनंतर नियमबाह्य अर्ज बाद केला जातील अशी सुद्धा माहिती देण्यात आहे देण्यात आलेली आहे. तर या माहिती देण्यासाठी आदित्य तटकरे यांनी एका पत पत्रकार परिषदेमध्ये बोलताना म्हटले आहे. यामुळे पंधरा ते वीस टक्के महिला म्हणजे पस्तीस ते पन्नास लाख महिलांनी लाभा लाभा जे काय आहे त्या लाभापासून वंचित होण्याची शक्यता असणार आहे. तर महायुती सरकार शपथविधी स प्रारंभानंतर समारंभानंतर आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लाडकी बहीण योजना कायम चालू राहणार आहे असं जाहीर केलेलं आहे. तसंच आर्थिक नियोजनामध्ये योग्य प्रकारच्या सुसूत्रामध्ये आल्यानंतर वाढीव हप्ता दिला जाईल असेही त्यांनी म्हटलेलं आहे. त्यां त्यांनी असंही स्पष्ट केलेलं आहे की त्यावेळी निकषाबाहेरील महिला ज्यामध्ये गैरफायदा घेत असलेल्या आलेल्या ज्या काही महिला आहेत त्यांचे तक्रारसुद्धा आलेल्या आहे. त्यामुळे अर्जाची छाननी सुरू करण्यात येणार असून आता दोन आतापर्यंत दोन कोटी चौतीस लाख महिलांनी आतापर्यंत लाभ घेतलेला आहे. पंधरा ते वीस टक्के महिला अपात्र ठर ठरवल्या जाऊ शकतात असं सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. प्रारंभी कुटुंबातील केवळ एका महिलांसाठी असलेली ही योजना नंतर मताच्या बेगमासाठी एकवीस ते पासष्ट वय असलेल्या कुटुंबातील सर्व महिलांसाठी लागू करण्यात आली होती. महिलांचे बँक खाते आणि कुटुंबातील एकूण वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी असलेल्या अशा दोन प्रमुख अटी या योजनेमध्ये ठेवण्यात आल्या होत्या. राज्यातील पात्र वयोगटातील चार कोटी सात लाख महिला मतदारांपैकी दोन कोटी सत्तेचाळीस लाख महिलांनी योजनेचा अर्ज केलेला आहे. राज्य सरकारने या योजनेसाठी एकूण सेहेचाळीस हजार लाख कोटी रुपयाची तरतूद करण्यात आली होती. निवडणुकीच्या काळामध्ये अर्ज द दाखल केलेल्या तेरा लाख महिलांच्या बँक खाते आधारशी लिंक केलेले आहे, जोडलेले आहेत. मंत्रिमंडळाच्या बैठकीत लवकर लवकरच लाभार्थ्यांना डिसेंबरचा हप्ता देखील मिळणार आहे असा असा प्रस्ताव मंजूर मंजूर मंजुरी दिली आहे असं सुद्धा सांगण्यात आलेले आहे. दहा लाख रुपयाच्या उत्पन्न घेणाऱ्या अनेक महिला या योजनेचा लाभ घेत असल्याचं निदर्शनात आले आहे. खऱ्या गरजवंतांना रक्कम मिळावी यासाठी या उद्देशाने पुढील तीन महिन्यात या अर्जाची छाननी केली जाईल आणि अधिक उत्पन्न असलेल्या महिलांची नावे या योजनेतून वजा केली जातील अशी माहिती मंत्रालयातून अधिकाऱ्यांकडून देण्यात आलेली आहे. लाडकी बहीण योजनेमध्ये काही गैरप्रकार झाल्याचे निदर्शनात आले आहे. विशेषतः मर्यादेपेक्षा अधिक उत्पन्न असलेल्या महिला या योजनेचा लाभ घेत आहे. तर अशा अर्जाची छाननी केली जाईल. त्यात अनियमात बसणाऱ्या महिला ज्या काय आहे त्या आढळल्यास त्या महिलांना लाभार्थ्यांना या लाभापासून बाद केले जाईल असं महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी आपल्याला ही माहिती दिलेली आहे. तर अशा प्रकारे ज्या महिला या योजनाच्या नियमा नियमा आणि अटीमध्ये बसत नसेल अशा महिला या योजनेतून गाळल्या जाणार आहे आणि त्यांना बाद केले जाणार आहे. तर ही सम सर्वात मोठी अपडेट आपण तुमच्यापर्यंत घेऊन आलो होतो आणि लाडकी बहीण योजना ही चालूच राहणार आहे. पुढील पाच वर्ष महायुती सरकार असेपर्यंत योजना चालू राहणार आहे. पण यामध्ये नियम आणि अटीमध्ये थोडे बदल झालेले आहे. त्यामुळे ज्या महिला यासाठी पात्र, गरीब आणि गरजू या महिलासाठी योजना चालू असणार आहे. ज्या महिला यासाठी खरंच पात्र आहे त्या महिलांना याचा योजनेचा लाभ होणार आहे. पुढील तीन महिने योजनेची छाननी होणार आहे. त्यानंतर या योजनेचे पुढील जे काही हप्ता आहे लवकरच मिळणार आहे. त्या तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हा आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त महिलांना शेअर करा.